कुणीतरी नवीन काहीतरी केले, आपणच केलेले कधीतरी काहीतरी बरे जमले. एखादा बदल मनात आला, चांगला एखादा विचार सुचला की अगदी भारावल्यासारखे होऊन जाते. आता मी हे करणारच असे मनात येतेच येते. त्याच मनात पुढचे इमले बांधून तयारही होतात. मनातल्या मनात आपणच स्वतःला त्या क्षेत्रातले एखादे ऑस्कर, नोबेल देऊनही टाकतो. आणि अगदी त्याच क्षणी त्याच मनातला एक कोपरा, पण हे जमेल का तुला, होईल का, जग काय म्हणेल, मग त्यावर तेच मन, नको ना त्या जगाचा विचार, दुर्लक्षच कर सरळ, पड त्या चाकोरीच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर, कर बंड, असे काही बाही सांगायला लागतो. आणि या सगळ्या कल्पना, सगळे इमले हवेतच विरतात. कधीपर्यंत? पुढची नवीन कल्पना सुचेपर्यंत. चौकटीच्या बाहेरच मला पडता येत नाही, म्हणून मला नवे काही करायला जमतच नाही, असे मग आपणच आपले ठरवून टाकतो. त्याच मनातल्या मनात पक्के करून टाकतो. आणि ती नसलेली चौकट ना अगदी मार्करनी आखल्यासारखी ठळक करून टाकतो. कोण्या प्रतिभावान, बंडखोर, नवीन काहीतरी करणाऱ्याची मते ऐकली तर ते ठरवून करतात का होय असले बंड? मुद्दाम झुगारतात का ही बंधने? ठरवून पडतात का चौकटीच्या बाहेर? मला तरी नाही वाटत असे. त्यांच्या मनाला अशी चौकटच नसते. मेंदूने बंधनांची बॉर्डर आखलेलीच नसते. जो मनातला कोपरा तोड बंधने सांगतो ना आधी, त्यानेच आधी ती चौकट आखलेली असते. तो नसताच तर चौकट, चाकोरी, बंधन कळलेच कशाला असते या मनाला. आणि मग नवे काहीतरी करताना थपकून तिथेच कायमचे थांबले तरी का गेले असते? आता मनाला सांगितलंय, इनफॅक्ट घोकून ठोकून पक्केच केले आहे. विचार मनात आला, कल्पना सुचली की चौकटीतली की चौकटीच्या बाहेरची एवढी उसंतच द्यायची नाही मेंदूला. चौकट ज्यावर आखली जाते ना तो कॅनव्हासच इतका मोठा करायचा की नवे काही करताना काही तोडावे, मोडावे, पुसावे, झुगारून द्यावे लागणारच नाही. सगळे कसे सहज सोपे अलगद होईल. चौकटच नसेल तर पुसणार तरी कशी आणि कधी?
एका अज्ञात कवीने म्हटले, प्रत्येकाची एक चौकट असते, प्रत्येकाची एक चौकट असते, आयुष्यभर या चौकटीची कटकट असते. चौकटीला चार बाजू, चौकटीला चार बाजू, चौकटीचे चार कोन. प्रत्येक चौकटीचा एक प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाची उत्तरे दोन. चौकटीला चार बाजू, चौकटीचे चार कोन, प्रत्येक चौकटीचा एक प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाची उत्तरे दोन. उत्तर निवडायची झटापट असते, प्रत्येकाची एक चौकट असते आणि आयुष्यभर त्या चौकटीची कटकट असते.